नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. शहरातील श्री मार्कंडेय मंदिर देवस्थान व पद्मशाली ज्ञाती समाज या दोन्ही ट्रस्टच्या माध्यमातून बेकायदा व्यक्तींकडून पद्मशाली समाजाची दिशाभूल करून मंदिराचा जीर्णोद्धार व भूमिपूजन तसेच बेकायदा आर्थिक व्यवहार केल्याचा आरोप या गोष्टीच्या विरोधात शरद लिंगाप्पा क्यादर यांनी हरकत घेतली असून त्याच्या विरोधात त्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं होतं. परंतु जिल्हाधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर त्यांनी सुरू असलेलं उपोषण मागे देखील घेतलंय.
मार्कंडे मंदिर याबाबत जे बेकायदेशीर कामं चालू झालेले 8, 9, 10 त्यांनी जो कार्यक्रम नियोजित केलेला आहे त्याला आमचा तीव्र विरोध आहे. बेकायदेशीर लोक जे ट्रस्टी नाहीत, विश्वस्त नाहीत, काही अधिकार नाही, अशा लोकांनी तो कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या संदर्भात गेल्या महिन्या दीड महिन्यापासून कलेक्टर, निवासी उपजिल्हाधिकारी, SP साहेब, जिथं प्रशासन आलं तिथे ते आम्ही अर्ज दिलेले आहेत आणि या बाबतीत आम्ही त्यांना वेळोवेळी पत्र देऊन आम्ही तिथे बंदोबस्तसुद्धा मागितलेला होता. अशा परिस्थितीत जी काही माहिती दिली, कायदेशीर बाबीची पूर्तता आम्ही करत आहोत. परंतु आज रोजी मी या उपोषणाला आम्ही सर्वजण बसलो. कलेक्टर साहेबांकडे निरोप आला आहे की बा आम्ही योग्य ती कारवाई करू. प्रश्न आज एक 2012मध्ये तोडफोड झाली होती, बेकायदेशीर झालं होतं, विद्यार्थ्यांचं नुकसान झालं, शाळेचं नुकसान झालं. अशा परिस्थितीत प्रशासनाने जे काय बेकायदेशीर 51 लोक आहेत, आम्ही कालच आपलं चॅरिटी कमिशनरकडे एक केस दाखल केलेले, 53 लोकांना नोटिसा लागलेल्या आहेत, पाठवलेले, ती उद्या तारीख पडलेली आहे. कायदेशीर बाबी पूर्तता करत असताना याची उपोषणाची गरज भासली म्हणून मी आज उपोषणाला बसलो. परंतु प्रशासनाने ताबडतोब त्यात हस्तक्षेप करून मला सांगितलं की आम्ही SPना पत्र देतोय की थोडंसुद्धा तिथं काही तोडफोड किंवा काही झाली बेकायदेशीर काम तर त्यांच्यावर योग्य ती ताबडतोब कारवाई करण्यात येईल. म्हणून मी आज रोजी त्यांच्या पत्रानुसार उपोषण सोडत आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.